मराठी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे ताज्या बातम्यांसाठी एबीएन मराठी न्यूज लाईब करा लाईक करा सोलापूरच्या लेखीचे जोरदार शक्ती प्रदर्शन हजारोच्या उपस्थित प्रणिती शिंदेनी भरला अर्ज काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंची उपस्थिती लोकसभेच्या युद्धासाठी तुमचे आशीर्वाद द्या सोलापूरची लेख सोलापूरची गर्दी सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिताई शिंदे यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज भरला यावेळी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे उज्ज्वराताई शिंदे यांच्यासह सा, महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष बळीराम साठे लिंगायत समाजाचे नेते धर्मराज काडादी शिवसेना नेते उत्तम प्रकाश खंदारे भगीरथ बालके आदी मान्यवर जिल्हाधिकारी कार्यालयात उपस्थित होते यावेळी सोलापूरच्या लेखीला पाठिंबा देण्यासाठी हजारोच्या संख्येने नागरिक उपस्थित असल्याचे पाहायला मिळाले प्रणित शिंदे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थित जाहीर सभा पार पडली तसेच यानंतर भव्य रॅली काढण्यात आली ही रॅली काँग्रेस भवन मार्गे सिव्हिल चौक बेडरपूल ते सात रस्ता मार्गे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात पोहोचली रॅलीच्या सुरुवातीला झालेल्या सभेला संबोधित करताना प्रयित शिंदे यांनी आपल्या आक्रमक शैलीत भाजप सरकारचा खरपूर समाचार घेतला या उन्हा देखील आज आपण या भव्य माझ्या सोबत माझा फॉन बांधण्यासाठी आला तर मला आशीर्वाद देतात त्याबद्दल मनापासून धन्यवाद ही माझी ही माझ्या एकटीची निवडणूक नाहीये आपल्या सगळ्यांची लढाई आहे मी युद्धावर चालली आहे तुमचा आशीर्वाद घेऊन या युद्धावर चालली आहे

बीजेपी पक्ष बगत है, है जाहिरपने निषेध करते वर्ष विश्वासाने आमच्या सोलापूरकरच्या चा वापर करून तुम्ही मतदान घेतलं आणि सत्तेची फक्त मजा घेतली पण आज जेव्हा लोकांना गरज आहे तुम्ही त्या लोकांकडे तुमची पाठ फिरवली आज अजूनही त्यांच्या मागचे दोन खासदार फिरत नाहीयेत का तुम्हाला लाज वाटते का त्यांना घेऊन फिरायला बाबासाहेब ठाकरे गट राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचा गट अदनी आदम मान कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया आम आदमी पार्टी समाजवादी पार्टी सगळं आपल्या सोबत आहे केवळ लोकशाहीसाठी पाहिजे आपल्या सोलापूरचा नुकसान झालाय यांच्या हातात सत्ता घेऊन आता बदला घेण्याची वेळ आहे पुन्हा एकदा सोलापूरला विकासाच्या वाटेवर आणि प्रगतीच्या पथावर आणण्याची गरज आहे तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद द्या मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत धन्यवाद जय जय महाराज